हे मित्रांनो तुम्हाला नमस्कार ओम श्री गणेश देवताय ओम श्री कुळ देवताय ओम श्री गुरु सर्व श्री देवताय शोषानाथ मित्रांनो मी कडा परत एकदा आपल्या समोर हजर आहे माझ्या धर्मक्रम चॅनल मध्ये आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो वार नक्षत्र तिथी योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात याचे कारण मित्रांनो तिथेच्या श्रवणाने वैभव स्थिर होते वाराच्या श्रवणाने दीर्घाय प्राप्त होते नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो योगाच्या श्रवणाने भेव योग नाश होतो तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रांनुसार असावी देवघर योग्य दिशेला असावे येथे योग्य देवघर असावे देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या प्रात काळात कुटुंब प्रमुखाकडून संकल्प अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी तसेच पूजा पूजाकर्त्यांची व कुटुंबातील नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो आता पंचांग आजचे मी आपण आहे कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस शालिवांशे एकोणविशे पंचेचाळीस संवसर शोभन आयन उत्तर ऋतू मास फाल्गुन पक्ष कृष्ण तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटांनंतर द्वितीय तिथीला सुरुवात वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे दुपारी एक वाजून चौतीस मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल योग मित्रांनो योग आहे रात्री दहा वाजून अठरा मिनिटानंतर व्याघात योगाला सुरुवात होईल करण मित्रांनो कौलव करण आहे दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटानंतर तैतील करायला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून चार मिनिटानंतर गरज करण्याला सुरुवात होईल मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे सूर्य मीन राशीत असेल चंद्र कन्या राशीत गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतात मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असणार मित्रांनो या, या पंचांगाच्या आधारे आता नित्य पूजेसाठी जो संकल्प लागतो तो आता सोडूया मित्रांनो यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळात एक पळी पाणी थोडे अक्षात एक फुल व फुलाची पाकडी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात परार्थ श्वेत वैवालिगे प्रथम पाद जम्बुदेप भरतवर्ष भरत, भरत मेरो दक्षिण विभागे महाराष्ट्र देशे व्यावहार शालिमान शके एकोणविशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी सवास शोभन नाम सतरे उत्तरायण फाल्गुन मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे हस्त नक्षत्र ध्रुव योगी कौलोकरणे प्रतिपदा शुभती तो वीर गोत्र उत्पन्न मिकडप्पा मो पात्र दुरित क्षेत्री पार्वती पति परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव या एवं इष्टलिंग पूजा करी मित्रांनो या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहात संकल्पाचे पाणी समोरच्या तापमान सोडून मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी ते, ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे या वेळेनंतरही जर आपल्याला कुठल्याही किंवा एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया बदललेल्या पंचनाचा आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार करावा या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा मित्रांनो तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचली आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत आपले जीवन अधिक सुखमय होण्याची शक्यता आहे मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया यात सर्वात प्रथम धार्मिक विधेयन त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत समजा साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन पाच लोहा जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सव्वीस बारसे करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक पाच जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस एप्रिल दिनांक पाच गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा मित्रांनो धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त का मुहूर्ताच्या या दुसऱ्या भागात परत आपण पाहणार आहोत यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक सत्तावीस विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन चार आणि पाच वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता नाही देव मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण ती करू शकता मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये यासाठी मुहूर्तातील एक मित्रांनो दिनांक सत्तावीस एप्रिल दिनांक पाच मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या वेळेची मर्यादा कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट मध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहीचा संपर्क साधावा किंवा पंचांग धारका संपर्क असा ते जाणून घ्यावे आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुठेतरी संदिश मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मूर्त पुरेशाच्या मदतीने वा स्वत तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरेसा करू नका मित्रांनो आता पंचांगातील का इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो चांगला दिवस आहे दिन विशेष मित्रांनो सामान्य विशेष सेवा काही नाही मित्रांनो अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत हजर आहे अर्थात प्रतिपदा तिथीपर्यंत हजार आहे द्वितीयता अग्नी धर्तीवर नाही आहे त्यामुळे आपल्याला नव्याने काही येत नाही करायचे असेल तर ते या वेळेच्या आताच आपण करायचे आहेत आणि पुढे ते कंटिन्यू कसे राहतील याचाही विचार आपण आपल्याला दोष लागू शकतो राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते चार साडेचार वाजेपर्यंत या काळात देखील आपली काही महत्वाची कामे होत नसतील रखडत असतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा होऊ शकते परत त्यात यश प्राप्त होऊ मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही विधीवर धार्मिक कर्मकांड संबंधित पोजनीय देवतेपर्यंत पोहोचते आणि पूजेचे लवकर प्राप्त होते आपल्या नावे पुण्य जमा होते कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे लक्षात ठेवा शेवटी आपण धन्यवाद आजचा पंचांगाचा व्हिडिओ आपण जर माझ्या मता सहमत असेल तर कृपया माझे धर्म करम चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आपले कुटुंब मित्र परिवार असं शेअर करा तसेच कॉमेंट्स बॉक्स मध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बिल बटन अवश्य धन्यवाद मित्रांनो पुढील भेटीपर्यंत आपण खुश रहा आनंदी रहा प्रसन्न राहा शिवकल्याण हरिओम